आजची लोकेशन बघा ना किती मस्त आहे. इथं आम्ही टेंट लावला आहे, इथं चुलीवर बनवलेला चिकन आहे, त्याच्या समोर इकडं असा बंधारा आहे मस्त, आणि इकडं अशी नदी. बस ना यार, अजून काय पाहिजे?
लय तिखट केला ना आणि सगळं मसाला ओतलं.
मसाला
लय बेकार, लय बेकार. टेस्ट कर, टेस्ट कर.
तोंड चालला. बघा कसला पडला, बघा कसला पडला. हे उलटा उलटा फिरला, उलटा फिरता.
अरे पाण्याने भिजाचे चिखलान पण लोली.
बघ कसला वाटलं. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, टेंट घेतल्यापासून कुठं जायचं काय ठरतच नव्हतं, तो असंच घेऊन पडलेला. सो फायनली तो दिवस आलाय ना, आम्ही आज आलो टेंट घेऊन बाहेर सुंदर अशा लोकेशनवर, तुम्ही बघू शकता. तर टेंट सोबतच आम्ही जेवणाचं पण सामान वगैरे आणलंय, भांडी वगैरे आणले आहेत आणि आणखी बरंच काय काय सामान तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं पाण्याच्या बाटल्या आहेत, टेंट आहे इथं आणि थंड आहे, परत बरंच काय काय आहे. पूर्ण रिक्षा भरून आणलाय. आणि लोकेशन आम्ही बघा ही निवडले, इथं टेंट लावायचं आहे आणि तिथं नाना वगैरे पण आहे सोबतच, तुम्हाला दाखवतो, थांबा. मी आज असं डायरेक्ट इकडे येऊनच ब्लॉग चालू केलाय मी. तर हे बघा, इथं चुल्याचं काम चालू आहे, इथं चुला पेटवणार आहोत जेवण बनवायला. इथं हवा बिवा लागणार नाही ना म्हणून आग पण पेटेल चांगली. आणि या इथं लावतो ना टेंट, इथं आम्ही टेंट लावणार होतो आता. आणि मस्त साईडला आहे छोटासा डॅम टाईप, चिकन वगैरे असं म्हणजे सर्व असं बनवायला आले. नाना, चिकन मध्ये काय काय बनवायचे रे? चिकन मध्ये
चिकन मध्ये बनवायचे आपल्याला एक रोस्ट बनवायचं आणि एक आपले जेवणाचे बनवायचे.
एखादा सुका टाईप ना, एक सुका टाईप आणि एक असा रसा टाईप बनवायचे.
हा, सुका
तर आता आम्ही इथं टेंट लावून घेतो, तसं नाना इथं आपला चुला पेटवतोय. मस्त लोकेशन भेटले आम्हाला. ऍक्च्युली आम्हाला जायचं होतं दुसरीकडं, पण इथं आलोय आम्ही आणि जायचंय तर बरं असं बाहेर चाललोय, तर टेंटचा पण वापर होईल. तर थोडा अख्खा दिवसच काढायची इथं पकडा, मग नंतर खाऊन पिऊन जेवून जरा इथं आंघोळ वगैरे करून मग जाऊ घरी. ऑफ डेला आलं त्यामुळे इथं गर्दी नाही, तर गर्दी असते. त्यामुळे तुम्हाला जवळ जाऊन नीट लोकेशन दाखवतो मी.
सांभाळून जायला लाग. हे बघा मस्त अशी लोकेशन. या ब्रिज तुटलाय आणि असं डॅम आहे तिथं. तो बघूया आता पुढे काय काय होतंय ते दिसेलच. मी पण आता रिक्षामधून टेंट काढून घेतो आणि लावतो डायरेक्ट. तुम्हाला आता लावताना दाखवतो कसं काय लावतात. लास्ट टाइम तर नीट आपल्याला लावायला नव्हता जमला, आता कसा लावतोय तो बघू. अरे मेन गोष्टीत राहिलेलं इथं गाडीत, आता ते लावून घेऊ पटापट. आतमध्ये खाली टोकायला नको ना रे.
काय नको तो उराचा नाही तर लवकर.
अरे काय झालं माहिती, सकाळी हे तुटलेलं डायरेक्ट. हे बघ इथून सकाळी हे करून आणलंय, आता तिला परत न्यायचं आम्हाला. हे निघली काय बघा किती केले. हे बघा ही निघली इथं, पहिल्यांदा टेंट काढला नाही निघले. इथं टेंटची आता ह्यो गाठ सोडतोय, तुम्हाला तर मी दाखवतो जेवणा. हा लागला पायाला बेकार. काय तसं तुम्हाला जेवण काय काय दाखवतो तुम्हाला. बघा इथं कांदा बिंदा कापलाय, टोमॅटो चिकन आहे मस्त. पण अजून लावला पण ना टेंट आणि निघायला लागला. काय फायदा आता, परत नेऊ रे टेंट. बरं यांना ती दोरी बिरी आमची वेगळी चेंज करून द्या आतमधली नायलॉनची आहे ती. सुट्ट का नाही तुला? असो तसं तुम्हाला मी इथला व्ह्यू दाखवतो नीट. ते बाजूला स्मशान भूमी आहे, व्ह्यू बिव्यू काय नाही इथं. संध्याकाळपर्यंत आपल्याला निघायचं इथून. हे बघा इथून मस्त असा डॅम आहे तसा. या पाण्यात काही जास्त उतरणार नाही. इथंच थोडंसं असं आंघोळी वगैरे करून निघू, जास्त काही रिस्क घ्यायची नाही. आलोय मस्त खाया प्यायची मजा करायची आणि मग निघायचं घरी. कसा तरी जुगाड करून तिथली दांडी तुटलेली, दांडी म्हणजे ते आतमध्ये दोरी होती ती तुटलेली, ती लावली आणि आता लावून घेऊया पटकन, याच्यावरती टाकू, कारण की पाऊस पण येतोय मध्येच, भिजायचं ना तर आतमधलं सगळं मग खायचं ना राहणार. असं सामान वगैरे ठेवायला बरं पडेल म्हणून आणलाय सोबत, नाही तर आपल्या इथे स्टेजचा विचार नाही तर काय असं टेंटचा एवढा काय काम पण नाही. एक हाणावा बरं इच्छा होती, आणल्यापासून काढला पण नाही टेंट. इथं दगड लावता, इथं दगड टाकायला लागेल इथं. अय जय दगड आण ना इथं. इथं त्या साईडला दगड ठेव आणि या साईडला आता बांधायला तर दोरी नाही आपल्याकडं. त्यांनी इथं काय करत घेतलं बघू दे.
एवढं टाकू का?
टाक थोडासा. इथं चिकन हे जरासं सुका टाईप बनवायचं आहे.
चिकन मसाला बहुत.
आणि तर रस्सा नानानी पूर्ण काम केला पण किती टाइम लागला ना बघू दाखव. वा अजून उकली ना आली त्याला. त्याच्यावरती टाक तर भिजल.
का आला रे?
आणि नानाने अख्खं सगळं मसाला का बोल नुसता लाल लाल करत.
ए नाना, अय बारीक पोरची वाट लावची का तुला? अरे तिकट कसला वाट लावशील तू? हे बघ कसला लाल लाल करून ठेवले र.
हॉस्पिटल होतं ना पुऱ्या, म्हणून त्यांनी अक्का मसाला.
<laughs> जालाला काय नाही भेटला म्हणून त्यांनी या असल्या मसाल्याच्या पुढे चालले याजन टाकून.
Thank you दीदी.
डेंजर माणसं आमची. चला आता टेंट मध्ये जाऊन बघू जरा कसा काय आहे.
आता वाटतं आपल्या वरती
त्यांना बरं करत बसा तुम्ही. खाली वाला लागतंय रे, खाली हाताला पाहिजे होता काहीतरी. जाऊ दे, प्लॅस्टिकच आहे तसं येणार ना. गवत आहे खाली, हे बघा असं गवत आहे. हे वा काय व्ह्यू आहे ना, काय व्ह्यू आहे समोर, स्मशानभूमी आहे. पण दुसरी लोकेशन पण नव्हती, म्हणजे होती पण तिकडे जायला जरा असा लेट झाला, त्यामुळं इकडंच आम्ही येतो. असं आपल्याला काय नाही, जरा आतमध्ये बसायला म्हणून पाऊस बिऊस आल्यावर तसं भिजायचं तर आहेच. काय म्हणून टेंट आणले रे आपण?
काय नाही.
शायनिंग शायनिंग नाही तर काय, आणल्यासारखा वापर करावा म्हणून आले, बाकी काय नाही. पाण्यात जावा का जरा, गरम होतंय भरपूर. पहिले आता जेवण वगैरे करून मग जाऊ, मग नंतर कसं बरं वाटेल. तिकीट किती झाले बघ रे एकदा.
कशी होणार आहे का?
लय बेकार, लय बेकार.
आसमानी निकल गई रे.
टेस्ट कर, टेस्ट कर. तोंड चालला.
बेकारी ना आला कमी तिकीट झाले का तू?
लय बेकार.
हो होईल रे, तेल टाकलं.
धुवायला लागेल त्याला, धक्का लागतं,
काय? अरे तेलावर तो कमी होईल.
घे चल ठेव. थोडा थोडा होते.
धसका लागला का डायरेक्ट घशाला लागते ना.
लय कशाला लागतं.
मला खाऊन बघ. <laughs> व्हेजिटेरियन माणसं आहेत ती, व्हेजिटेरियन. हा झाला का ना शिजला?
लाल भडक.
हा शिजला. आहे अजून तर आग ना लागत त्याला.
नाही शिजला. <laughs> काय करायचं पहिले, जेवायचा का आंघोळ करायला जायचा? जेवू पहिले, जेवू ना. आधीच गेले असतो ना तर.
मजा ना.
एकटा फक्त व्हेजवाला यो, त्याच्यासाठी आम्ही काय आणले माहिती, पनीर चिल्ली आले, पनीर चिल्ली.
आपण
हा खाणार आहे, त्याला काय एकट्याला खपणार आहे ती. तर बघू आता चिकन किती झाला, बघून येऊ तर.
ते तर राज.
अरे सुरुवात केली त्यांनी पण खायची. नवीन नवीन दिवस सोला करताना एक दोन महिना ना परत खायला चालू करताना. काय काय टाकतं ना ना? मीठ मीठ. ते काला काय आहे? वाटण आहे का? ठीक आहे. चिकनचा रस्सा आमचा तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा बाबा गरम आहे बघा. हे बघा चिकनचा रस्सा, बटाटे वगैरे टाकलेत मस्त. आणि आता इकडं सुका चिकन बनवतोय नाना. कुठे गेलं चिकन? हा हे चिकन आणतो.
आमचा मगासपासून इथं आता फोटोशूट चाललेला, तर फोटोशूट वगैरे पण झाला. जेवायचं आता डायरेक्ट आंघोलीला जायचं का काव्या?
हा.
आंघोळ करणार आहे का?
हा.
हा बकरे
ए तू बकरा.
त्याचं चिमटा दे.
चिमटा कुठे? ते बघ,
लिंबू पिल्ला कर.
पिल लिंबू त्याच्यावर तिकट झाले ढिगभर.
काय मॅगी मॅगी.
ही रास मसाला आहे.
बघ एकदा टेस्ट करून बघ, टेस्ट करून बघ. डायरेक्ट ठसका लागतोय.
हे म्हणजे
हाऊस होणार आहे, हाऊस होणार आहे, हाऊस. ए नाना काहीतरी कर त्याला मसाला, जरा पाणी टाक ना.
लिंबू टाक रे त्याच्यात, लिंबू पिल्ला.
लास्ट
बरोबर होईल.
हा
मला उरल रे.
कसा उरल नाना? कमी डायरेक्ट आता ठसका लागतोय.
हाऊस होणार आहे.
काय काय आला ना, बस झाला. किती आहे बघू, बस होईल. चला इथं तलायला सुरुवात झालेली आहे. नंतर समजेल किती तिकीट आहे काय ते सांगतो तुम्हाला. अरे एवढा लाल भडक दिसतोय तो नाना, तुला काय वाटतं?
मला तर बरं वाटत.
बरं वाटतं काय? गोड लागणार तो, जाम गोड लागेल. काय बोलता पप्पाला? हा नानाच खायला घालू.
नाही योग आला ना तिथे जायला लागेल
बघा कसला पडला, बघा कसला पडला. हे उलटा उलटा फिरला, उलटा फिरता.
पाण्याने भिजाते चिखलान पण लोली.
बघ कसला वाकले. काय बोला ना, we are back guys.
तरी पण क्रेज ना कमी रे तू.
कसला पडला. अरे मी कॅमेरा चालू करणारच होतो, बेकार पडले.
इथं धावत डायरेक्ट खाली गेला.
जाम बेकार मागले, जाम बेकार मागले. आता गेले आंघोळ करायला बघ. इथं पडला. पुढे जाऊन बघ ना किती पाणी आहे. काय नाही, जास्त पाणी नाही, म्हणजे काय टेन्शन नाही. जाम बेकार पडला ना. राज भाई कैसे हो?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझा कपडा आहे, माझा कपडा घातले.
काय झालं रे? याने का?
ए कसं तुझं का आपले माझी टी शर्ट चालतं का मग?
अरे इथं तरी नका भांडू, इथं तरी नका भांडू रे. चला आता आमची इथं मस्त जेवणाची पण सुरुवात झालेली आहे, जेवण करून घेऊ. भाकरी नाही टाकायचो.
कसं द्यायचे मला?
हे तिकीट झाले का? तिकीट झाले?
तो टेस्ट नाही केला
तो पीस टाक ना वरचा, वरचा पीस टाक वरचा. हा
तू टेस्ट कर बघू.
ओके. काव्या खाऊन तिकीट लागतं का? हा खाऊन बघ लाग. अरे मसाला काय खाताय?
मसाला तिखट लागतं का
कांदा आणि भाकरी
नाही, इतकं नाही लागत पण.
नाही ना?
इतकं नाही.
ठीक आहे ठीक आहे, चांगला बनवले. तर मी पहिले टेस्ट करून बघतो कसा लागतं आता.
इकडे बरोबर.
थांबा बाजूला जाऊन टेस्ट करू.
भाकरी किती दिल्या?
हे बघा चिकन आणि भाकरी घेतली आणि त्या समोरच असा व्ह्यू. परफेक्ट डे आजचा, मस्त ना रे, लय भारी ना.
लय भारी.
तर आता इथं मस्त आम्ही आंघोळ करू. पहिले जेवणाची टेस्ट मी तर केली नाही, बघू कसं झाले चिकन, कारण की मगाशी भरपूर मसाला टाकलेला नानानी. ठीक आहे, थोडा स्पायसी पण ठीक आहे, समजू बघा पाहिजे तर समजून घ्या माझा.
हॅलो.
मला वाटतं तिकडे होईल पण ठीक झाला. ते तिकडे जेवायला बसले ना सगळे. घास पण आण रे. या तुम्ही पण सगळे जेवण करायला या मस्त. चिकन हे सुका, रसा घेतलाच नाही मी, रसा काय एवढा पडत नाही मला. सुका सुका चिकन मस्त आहे लागते. मगाशी तिथं जेवायला बसलेलं, यांनी इथं सगळं पीस संपवलं. तर 2-3 पीस घेतलं ना, आता झाला माझं जेवण पण. यांनी सगळा उचलून पण ठेवला. आणि एवढा गरम होते ना इथं, असं कधी पाणी तिथं गेली पण ती बघा काय ना, पाण्याचं टेन्शन नाही जास्त, कमी पाणी आहे माझे आंघोळ करायला. तर चला निघू आपण. एक कुत्रा कुठे गेला? हा तो पण खबर झाला. आता भांडी घासायची आणि तिथं तू भांडी घासून घेऊ. ते भांडी घासू झाला. आता आता आलोय आपण इथं भांडी घासायला. भांडी घासून घेऊ. ये थांब तर आले तसं आता भांडी घासायला पाहिजे. नाही घासा होता बरं घासतो मी थोडासा दाखवायला पाहिजे. ए, बघा आता कशी भांडी घासतात फटाफट. ए टोपी गेली. साबण का आणायला पाहिजे होतं रे. झाला नाही, नाही झालं, नाही झालं. बाबा कसला काला पडलाय. आपल्या बशी बात नाही धुवाची, त्याचे पाहिजे होतं रे. जाऊ दे कुठे एवढ्या या घासाचे, घरी जाऊन घासू. आता फक्त पाण्यातून काढू. हा हा हे बघा कसला क्लीन झाला. चमक बघले का चमक, विंबार पेक्षा हात जास्त चमक माझ्या हाताला आहे. जास्त होत, जास्त होत, समजू शकतो. दबा दबक दबक पाण्यातून जाणवतो फक्त. मसाला निघतच नाही रे. काढू.
झाला बघ आता वरच्यावरी धुवून टाकू, घरी जाऊ ना. झाला बघा क्लीन, मस्त क्लीन झाला. चला आता ठेवतोय पाण्यात जाऊच. बस झाला. हे बघा कॅमेरामॅन राज फडके. चला आता पाण्यात जाऊ. फोन फोन नाही ना, रिस्की वाटतंय पाण्यात, बघू. ला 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 ला. चिकट आहे र. ना ना तू का तिकडे बसले? ये. थंडे झोप मला माग बघ कसलं थंडे. ए उडू नको, फोन नको उडू. जा सरळ जा, बघू जात का. गेला तिथून ये, तिथून ये, तिथून ये. पडला. चल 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 चल, तू तिथून ये ना, तिथून ये, मी पण येतो तिथून. ज्यांना ही लोकेशन माहिती नसेल त्यांना मी व्हिडिओच्या लास्टला सांगेल लोकेशन कुठली आहे ती. आता इथून जातो मस्त इथं. आता कसं आहे जरासा एक अरे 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 जातच नाही पुढे. आलो. अरे दगडा लागतो, दगडा लागतो बेकार. हा ये इकडे, ये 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 लवकर लवकर ये इथून ये. हे बघ, या साईडचे का लेणी, या साईडचे इकडे ये ना, मी आहे. जा वरती जा, वरती जा, वरती जा, वरती जा, वरती जा, वरती जा. तिथून ये, तिथून ये, तिथून ये, तिथून ये, मागची ना. जा, मी थांबते. दे तू ये इथं लवकर. जा तिकडून जा वरती दगडावर जा ना, तिथून असे ये. हा पाणी कमी आहे, स्टेशन आहे पाण्याला जाऊ. याचं नशीब आज खराब आहे. किती वेळा पडला ह्यो? 3 वेळा ना. थांबा मी पण बसतो इथं आता.
बाल देखो, बाल देखो.
हे मला जागा दे, मला जागा दे.
याला घ्यायचं, याला घ्यायचं.
टोपी खाली आली.
अरे डोका ठेवायला भीती वाटतं ना.
अरे तो तिथला परत
टोपी टोपी गेली.
नाही टोपी कमी पडली. ए टोपी काढ, टोपी काढ. इथं नको ठेवती, उलटी टाईट बांधून ठेव, टाईट घालून ठेव. सलमान खानचा भाऊ वाटतोय ना, सेम सलमान खान नाही, शाहरुख खान, शाहरुख खानचा भाऊ शाहरुख खान, शाहरुख खान.
ये इथं. इथे.
आंघोळ वगैरे करून झालेली आहे. जास्त काही इथे शूटच नाही केला मी, कारण की रिस्की जागा आहे. पूल वगैरे मध्ये ठीक वाटतं, इथं फोन गेला तर सगळा ब्लॉग राहून जाईल.
हे चला पुढे तुम्ही, ही दोघं घालतानी माणसं, चला.
अरे मी नाही का याला बोल.
थांबा एकदा परत एकदा इथं पोस्टी देतो. या साईडचं पाणी बघा ना किती शांत आहे, मस्त. आणि समोर श्रीमलंगड आहे, परत एकदा सांगतो. आणि इकडचा पाणी एकदम डेंजर आहे. दोघा एकदम आता आस्ते आस्ते जायला लागले. बाबू पडलो, मजा आली, मस्त दिवस गेला. किती वाजले रे आता? 4, 4:30, 5 वाजले असतील आता. अजून आम्हाला टेंट भरायचा आहे, भांडी वगैरे ठेवली ना आणि आवरून ठेवला सगळं. तिथला नजारा तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि हा मेन गोष्ट लोकेशन सांगतो तुम्हाला. ही मोदर गावाची, तर पनवेल मधलं मोदर गाव आहे ना, तुम्ही गुगल वगैरे सर्च केला ना तुम्हाला भेटून जाईल. तर मोदर गावाची इथं लोकेशन आहे. आणि ही मोदर गावची एंट्रीलाच हा पूल दिसेल तुम्हाला साईडला, राईट साईडला, तिथेच लोकेशन आहे. आणि तुम्ही पण येत असाल तर जास्त पाणी असलं तर येऊ नका, असं कमी पाणी असलं ना तर बिंदास या, काही टेन्शन नाही. चला bye bye to this location. निघूया आता घरी. गप झाला, यांनी टेंट पण इथं पॅक केला. निघूया आता घरी. मी तर असंच ओलाच घरी जाणार आहे. आंघोळ गेली का पारोशे? ते दांडे कुठे
अंड्यात नाही कारले.
काढले ना?
त्याचबरोबर.
थांब आणखी आता इकडून एक थांब, फुगू नको दे बाबा, आम्ही त्याच गोष्टी आहे.
अरे फुगले तो त्यांना करू ना आपण.
आण तिकडून.
अरे लोटत जा, एक ते एक सोडा भावा.
हा
थांब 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 ये थांब थांब,
गाणीडांमध्ये
दांडे दे.
नीट ठेव आता.
तिकडून आण. सरळ सरळ.
चुकलाय आपला, चुकलाय चुकलाय.
पाणी
नाही ना, आतमध्ये टाक बाई, इकडं काय करू,
मी घातलाय.
तिकडून आण.
तुला बदलायला नाही ना.
झाला
दोऱ्या बिऱ्या सगळा दिले.
गुंडाल गुंडाल.
झाला पॅक, चला आणखी हवं.
हे टोकाला दिले.
हा चिमुला असं चालतं. बस दर्जा होता.
ते पिशवी दे.
मला पिशवी
झाला ना रे बरोबर
बसू दे फक्त, समजेल मग परफेक्ट तुमचा.
झाला ना, कुठं
क्रॉस क्रॉस कप्प्यान बसायला पाहिजे.
अरे असं कुठं
हा
झाला ना, झाला झाला.
बांधा.
ओके अरे कुठे दोरे कुठे?
हा बांधा रे कसा तरी.
नाही पण पाहिलं.
समजला समजला का? आता दोऱ्या पण होत्या.
दोरे किती? तर चला मित्रांनो, झालेला आहे पॅक आणि सगळं आवरलेलं आहे आम्ही. तो डोंगर तुम्हाला दिसत असेल तर आम्हाला तिकडे जायचा होता, पण इथं फार्म हाऊसचं जरा एक काम होता, म्हणजे नानाला जरा बोलवलेला, तर इथंच आलो. मग साईडला मस्त लोकेशन दिसले, असं व्ह्यू दिसला, मग इथंच थांबलो. तर असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आम्ही आता निघतोय घरी. हे जायचं ना, मजा आली ना?
चला. पायांची रस्सी घेऊन चालले.
काय ते याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
म्हणजे याला बांधायची आहे, कुठे ठेवू?
धर मग एक मिनिट थांब, धर राज, त्याला बांध. ए कसा वाटला मग?
अरे भारी.
ए राज, तुला तू थोडा लेट आलास. एक नंबर ना. एक बाईकच जातो जरा सुकल तरी. एक बाईक आहे ना, स्कूटी आणून तिकडे लावले दुसरीकडे जरा. आमच्या कुकला जरा thank you बोलू दे, वेलात वेल काढून आमच्यासाठी आला तो. बघा आमचा हिरो आहे. धन्यवाद आल्याबद्दल. आणि त्या नानाच्या पोरी आहेत दोन. आता निघायचं ना घरी? आता निघायची गोली घेऊया आपण. काय बोलतोय का? काय आला इथं ना राहायचा. चला चला बाबा, हे स्मशानभूमी इथं.
अरे दिसले काय?
चला आता निघूया इथून. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.